नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र अमेरिकन मित्र काही चांगल्या गोष्टीवरती, पॉझिटिव्ह गोष्टीवरती ब्लॉग लिहिण्याचा प्रयत्न करतो आहे आणि अमेरिकेमध्येही आपली मराठी ऐकली जावी, आपले जे मराठी बांधव आहेत त्यांनी ती ऐकली जावी, तर त्यासाठी हा छोटासा माझा प्रयत्न आहे. तर आयुष्याच्या महत्त्वाच्या टप्प्यामधला जो उतारवयातला टप्पा आहे, तर तो टप्पा कसा इथं आनंदित लोक घालवतात आणि त्याविषयीचा हा ब्लॉग आहे, ज्याचं नाव आहे अमेरिकेतील म्हातारपण एका भारतीय नजरेतून. म्हणजे माझ्या नजरेतून हे म्हातारपण कसं दिसतंय, त्यातल्या काय पॉझिटिव्ह गोष्टी आहेत ज्या आपणही आपल्या आजी आजोबा किंवा आपले आई वडील किंवा काका काकू सध्या या स्टेजमधून जात आहेत आणि त्यांनी जर यातल्या काही पॉझिटिव्ह गोष्टी उचलून घेतल्या तर नक्कीच त्यांचा जो उतार वयातील हा जो काळ आहे तो आनंदी जाऊ शकतो. तर आनंद हा आयुष्याचा खरा श्वास आहे, त्याला कधीही थांबून देऊ नका. अमेरिकेमध्ये जेव्हा मी पहिलं पाऊल टाकलं तेव्हा काही दिवस झालेले होते. प्रोजेक्टमधील एका वरिष्ठ व्यक्तीला भेटायला मला जायचं होतं, पण मनात अशी अनिमिक भीती होती, कारण या माणसाशी मी पहिलं कधी बोललेलो नव्हतो. जरी बोललो असेल तरी टीम्सवरती किंवा फोनवरती अप्रत्यक्ष बोलणं, तर त्यामध्ये विशिष्ट अशी भीती नसते. परंतु हा माणूस नेमका कोण, कसा, एवढा मोठा कसा झाला? भारतात असताना त्याचं नाव अनेकदा मी ऐकलं होतं, पण प्रत्यक्षात मी त्याला कधीही बघितलेलं नव्हतं. आपल्या कार्यालयात वयस्कर माणसं ही फारशी दिसत नाहीत. ही गोष्ट मी कॉर्पोरेट इंडस्ट्रीमध्ये बोलत आहे. म्हणजे कॉर्पोरेट इंडस्ट्रीमध्ये भारतामध्ये असताना ज्यावेळी मी आमच्या फ्लोअरवरती किंवा बिल्डिंगमध्ये फिरायचो तर 40च्या आसपासची लोकच मला या फ्लोअरवरती दिसायची. अतिशय वयस्कर असा माणूस मला या फ्लोअरवरती कधीच दिसला नाही, म्हणजे माझ्या इंडस्ट्रीमध्ये. कदाचित त्याचं कारण ताणतणाव त्यांना सहन होत नसेल म्हणून ते निवृत्ती होत असतील किंवा पुरेसा पैसा मिळाला म्हणून, कारण कॉर्पोरेट इंडस्ट्रीमध्ये किंवा ITमध्ये भरपूर असा पैसा मिळतो. तर जर वरिष्ठ पदावरची जी लोकं आहेत ती स्ट्रेसला कंटाळून किंवा ठराविक आपलं जे गोल आहे ते अचीव झाल्यानंतर किंवा काही वेळा कंपन्यांनी काढून टाकलं म्हणून, तर अशा गोष्टीमुळं निवृत्त होत असतील असा काहीतरी गोड गैरसमज माझ्या डोक्यात होता. परंतु कॉर्पोरेटच्या शर्यतीत वयस्कर लोकं का टिकत नाही ही आपली समज आणि हाच माझा विचार काही काळ माझ्या मनात घोळत होता. तेव्हा त्या व्यक्तीला मी माझ्या ह्या अमेरिकेतील व्यक्तीला भेटायला गेलो. तो समोर अतिशय एक वयस्कर पण विलक्षणीय असा प्रसन्न असा चेहरा पाहिला आणि पहिला विचार माझ्या मनात आला की इतक्या उतारवयात हा माणूस एवढी मोठी जबाबदारी कसा सांभाळत असेल आणि का सांभाळतोय.
पण दिवसेंदिवस मी ऑफिसला जाताना असं माझ्या लक्षात आलं की इथं अनेक वयस्कर लोक आहेत जे अमेरिकेत मला ऑफिसमध्ये डेली असे दिसत आहेत. निवृत्तीनंतरही हे लोक काम करतात आणि तेही अतिशय अशा जोशात की एखाद्या तरुणालाही ते लाजवेल. सकाळी 6 वाजता आम्ही एकदम साखर झोपेत असताना त्यांचं काम सुरू झालेलं असतं आणि दुपारी 12 वाजता ते मला आमच्या ऑफिसच्या जिममध्ये भेटतात. जिममध्ये भेटणारा 75 वर्षाचा जॉन हा जो माणूस आहे, हा ट्रेडमिलवरती तासभर धावताना ज्यावेळी मी पाहतो त्यावेळी माझे डोळे अक्षरशः दिपून जातात. म्हणजे ज्या स्पीडमध्ये हा जॉन ट्रेडमिलवरती पळत असतो माझ्यासोबत, तर मी त्याच्या 1/3 स्पीडमध्येच ट्रेडमिल चालू करून पळण्याचा प्रयत्न करतो. परंतु हा 75 वर्षाचा माणूस ज्या पद्धतीनं व्यायाम करतो तर त्याचा फिटनेस बघून माझे डोळे दिपून जातात. त्याची नातवंडही आज कामावर जातात, तोही जातो, पण फरक फक्त एवढाच आहे, तो आनंदी राहण्यासाठी स्वतःला कायम गुंतवून ठेवतो आणि त्यासाठीच तो हा जॉब करतो. बाहेर सध्या आता थंडी पडलेली आहे. रस्त्यावरती बर्फाची पांढरी चादर पांघरलेली आहे. तापमान आमचं मायनसमध्ये पोचलेलं आहे. पण पहाटे 4ला अशी ही जी माणसं आहेत एवढ्या अशा प्रचंड थंडीमध्ये आपल्या कुत्र्याला फिरवताना दिसतात. त्यावेळी मला या लोकांच्याकडे बघताना अतिशय कुतूहल वाटतं. कसा स्टॅमिना आणि कसा स्वतःचा फिटनेस हे लोक ठेवत असतील. स्विमिंग पूलमध्ये भेटणारी रिचल आजी 70 वर्षाची आहे. ज्यावेळी मी स्विमिंगला मुलांना घेऊन जातो किंवा स्वतः जातो त्यावेळी ती मला भेटते आणि ती 70 वर्षाची आहे. तिची तरीही स्विमिंगची जी ऊर्जा आहे ती अफाट आहे. माझ्या टीममध्ये 2 जण माझ्या आई आणि वडिलांच्या वयाचे आहेत आणि त्यांचा मी मॅनेजर आहे. यामध्ये तोही अर्ध्या वयाचा. वयाचा हा जो डिफरन्स आहे, मनात एकच प्रश्न घेऊन येतो, मला इथे एवढ्या वयाच्या लोकांचा मॅनेजर या लोकांनी का बनवलेलं असेल? त्याचं उत्तर ज्यावेळी मी शोधण्याचा प्रयत्न केला त्यावेळी मला एका गोष्टीतच त्याचं उत्तर लपलेलं होतं. कारण अमेरिकेमध्ये लोक जे आहेत ते एकच गोष्ट उत्तम प्रकारे शिकतात आणि आयुष्यभर ती प्रेमाने करत राहतात. म्हणजे आपल्याला जी काही कला येते ती एकच कला ती अतिशय पारंगतपणे होऊन तेच टास्क ते लोक करत राहतात. आपल्याकडं मात्र वेगळं आहे. आपल्याकडं पदं बदलणे, बढती मिळणे, स्पर्धा आणि मल्टीटास्किंग आपण सगळे आहोत. मात्र इथं कामाची गुणवत्ता बघितली जाते. इथं बढती आणि पदाला किंमत नाही. एकदा मित्रासोबत मी शेतमालाच्या दुकानात गेलो. तिथे अतिशय वयस्कर असे आजोबा मला भेटले आणि माझ्या मैत्रिणीनं मला सांगितलं की ते मोठे डॉक्टर्स होते आणि आत्ता इथं एक साधी नोकरी करतात. ते डॉक्टर्स होते एक न्यूरोसर्जन. हो, कारण ते आत्ता इथं लोक भेटतात त्यामुळं हे काम करतात. त्यांचं क्षेत्र त्यांनी आता सोडून दिलेलं आहे, कारण त्यांना इथं खरा आनंद मिळत आहे आणि तो आनंद, तो स्ट्रेस रिलीफ करण्यासाठी या शेतमालाचा जो मॉल आहे त्याच्यामध्ये ते लोक काम करतात. इथं लहान मोठा असा कुठलाही भेदभाव नाही. इतका उच्च शिक्षित माणूसही इथं या लोकांच्या बरोबर काम करतो. का? तर स्वतःला आनंद निर्माण करण्यासाठी. बँकेत ज्यावेळी मी जातो, US bank म्हणून इथली बँक आहे, मोठी बँक, त्यावेळी माझी जी ब्रँच मॅनेजर आहे ती 68 वर्षाच्या मॅनेजरला तिच्या डेस्कवरती पाहून मी थक्क होतो. माझं मन विचलित होतं, कारण सकाळी 7 वाजता ती तिथं उपस्थित असते. कॉम्प्युटर अगदी सहजपणे ती हाताळते आणि तिच्या चेहऱ्यावरती कायम स्मित हास्य असतं. आणि ज्या ज्यावेळी आम्ही लोक स्ट्रेसमध्ये येतो, स्ट्रेस दूर करण्यासाठी तिची भेट घ्यायला जातो. माझा बॉस, म्हणजे ज्याला मी रिपोर्ट करतो, त्याचं नाव आहे जस्टिन. माझ्या एवढी त्याची मुलं आहेत, पण जेव्हा तो हा माणूस टी शर्ट आणि जीन्स घालून येतो तेव्हा तो अगदी 18 वर्षाचा वाटतो. संध्याकाळी 7ला हा माणूस जेव्हा तालमीत झुंज देत असतो तेव्हा हसणारा, जिंकणारा आणि तो रात्री घडलेला किस्सा सांगणारा जस्टिन या देशात वयस्कर लोक हा आम्हाला कायम पॉझिटिव्ह ऊर्जा देतो. मला यामधून एवढंच सांगायचं आहे की एवढं सकाळची एक शिफ्ट करूनसुद्धा तो त्याच्या तालमीमध्ये रोज जातो आणि त्यातून आपल्याला मिळणारा जो आनंद आहे तो आनंद घेतो. या देशात वयस्कर लोकांना काम दिलं जातं, या लोकांना इथं काम मिळतं, ते त्यांचं वय बघून नक्कीच नाही, कामाचा दर्जा बघून. आणि ते काम करतात, ते तरुणाला लाजवेल असं काम करतात. मनात मात्र एक प्रश्न कायम सतत आजही आहे की या वयात इतका उत्साह येतो कुठून, काय खातात हे लोक?
थकवा येत नाही का यांना? काय आहे त्यांच्यात अशा आनंदाचं रहस्य ज्यामुळं ती कायमच हसत आणि आनंदी राहतात? याचा जबाब मला अजूनही सापडलेला नाही. पण एक गोष्ट मात्र निश्चितच मला वाटते की अमेरिकेत वयस्कर लोक काम करतात कारण त्यांना कामात आनंद मिळतो. रिकामं असं आयुष्य त्यांना नको असतं. ते पैसे कमवण्यासाठी मुळीच काम करत नाहीत, तर जगण्यासाठी काम करतात. आपण मात्र पैसे कमवताना जगणं विसरतो. अमेरिकेत असो वा भारतात, आयुष्य हे एकदाच मिळतं. धावण्यात वेळ घालवला तरी, थांबून श्वास घेतला तरी आयुष्य हे तेच आहे. फरक फक्त आनंद घेण्यात आहे. हसला तर दिवस तुझा आणि हसलास तर आयुष्य तुझं. हसला तर दिवस तुझा आणि हसलास तर आयुष्य तुझं. आनंदी राहा, आनंद पसरवा, कारण happiness is the key of life. आयुष्य हे एकदाच मिळतं. धावण्यात घालवायचं की थांबून जगायचं हा निर्णय आपण घ्यायचा आहे. तुम्हाला हा लेख कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपल्या कमेंटची वाट मी बघत आहोत. तुम्ही आनंदानं लेख वाचत आहात, परंतु आपल्या चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाही. तर अशा प्रकारचे नवनवीन लेख तुम्हाला ॲटोमॅटिकली मिळण्यासाठी जर आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं तर नक्कीच मला आनंद होईल. तर चला आपण सबस्क्राईब करूया. आपला अमेरिकन दोस्त थेट अमेरिकेतून खास आपल्यासाठी. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन विषयासह. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. बाय.